नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या टॉप टेन बुलेटिन्स मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. बघूयात आजच्या प्रमुख बातम्या. महात्मा फुले आणि पंतप्रधान जन आरोग्य योजनेतील गैरप्रकार, नागपुरातील पंचवीस रुग्णांना नोटीस. आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानी सैनिकांना गोळीबार, सलग सहाव्या दिवशी शस्त्रसंधीचे उल्लंघन. पहलगाम हल्ल्यानंतर आज पहिली मंत्रिमंडळ बैठक, पंतप्रधान मोदी घेऊ शकतात मोठा निर्णय. कोलकातामधील हॉटेलमध्ये भीषण आग, चौदा जणांचा मृत्यू. कोलकाताचे दिल्लीला दोनशे पाच धावांचे आव्हान, रिंकू रघुवंशीची शानदार फलंदाजी. शूर मराठा सरदार रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार मिळवण्यात सरकारला मोठे यश. शेलार. एक मे पासून एटीएम मधून पैसे काढणं महागणार, आरबीआयचा नवा निर्णय. पुढील तीन दिवस महत्वाचे. राज्यभरात वादळी वाऱ्यासह कोसळणार अवकाळी पावसाच्या सरी. लष्कराने कारवाईची वेळ आणि टार्गेट ठरवावे, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आदेश. नवस फेडण्यासाठी भाविकांच्या गाडीला भीषण अपघात, सव्वीस जखमी.